सुटला आणि 4 मध्ये एकूण 7च गाड्या पळतात. आठवी काय गाडी बहुतेक झुपली नाही. 7च गाड्या पळतात आणि 7 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आली. इकडे आड्याल परसू आणि पड्याल्या कड्याला अछूत, मधी बाळू, तिघात लढत. शेवटच्या क्षणाला कोणी चलाकपणा केला. आड्याल होता परसू, मध्ये होता बाळू आणि पड्याल होता अच्युत. निकाल गेला कॅमेराकडे.
तिघात काटा कीर लढत झाले. अलीकडे पिस्तूल होता, मध्ये या ठिकाणी तेजा होता आणि पलीकडे मानगरकरांचं वादळ होतं. तिघात लढत
आणि निकाल आला. सेमी फायनल गाड्यामध्ये अटी तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल, निकालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख, सलगर किंग म्हणून ज्याची ओळख, असा परसुडाने 6 गाड्यापैकी एक गाडी फायनल साठी पात्र ठरवली. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कुमारी अरोही मोहन देडगे, नांदेड सिटी.